दिनांक 17 फेब्रुवारी रोजी यंग मेन्स मॉडेल एज्युकेशन सोसायटीच्या आरवाडे हायस्कूल क्रीडांगणावर पाच शाळांनी एकत्र येत खाजगी शिक्षण संस्था चालकांपुढे एक आदर्श परिपाठ निर्माण केला. राज्यात प्रथमच एखाद्या खाजगी संस्थेने आयोजलेला शिक्षणाची आनंद नगरी हा उपक्रम शैक्षणिक साहित्य निर्मितीचा सर्वात मोठा उपक्रम ठरला. नवीन शैक्षणिक धोरण 2020ची प्रत्यक्ष अंमलबजावणी जून 2026पासून करण्यात येणार आहे. त्या धोरणास अनुसरून शैक्षणिक साहित्य निर्मितीमधून विद्यार्थ्यास कृतीयुक्त शिक्षण व विचार विकास क्षमतेत सक्षम बनवणं ही उद्दिष्ट साध्य होणार आहे. फक्त विज्ञान साहित्य प्रदर्शन पाहण्याची सवय असलेल्या विद्यार्थी, पालक व शिक्षकांना सर्वच विषयांची शैक्षणिक साहित्य निर्मिती एकाच ठिकाणी पाहायला मिळणं ही दुर्मिळ संधी या प्रदर्शनामुळे मिळाली. सांगली शहर व शहर परिसरातील अनेक खाजगी महापालिका शाळांतील हजारो विद्यार्थ्यांनी प्रदर्शनातील उत्सुकता वाढविणाऱ्या साहित्याची, उपकरणांची व संगणकीय उपक्रमांची माहिती घेतली. कला विभागातील अतिशय मनमोहक चित्र, कलाकृती व एकूणच प्रभावी मांडणीचं या उपक्रमांना एका रंगतदार सोहळ्याचं रूप दिलं. प्रत्येक विषयाचे किमान 100 याप्रमाणे सहा विषयांचे 600हून जास्त शैक्षणिक उपक्रम प्रदर्शनात होते. या उपक्रमांची विस्तारित माहिती देण्यासाठी प्रत्येक प्रोजेक्ट मागे चार विद्यार्थी हजर होते. अतिशय उत्स्फूर्तपणे विद्यार्थ्यांनी हे सादरीकरण केलं. अनेक पालक पाहुण्यांच्या चिकित्सक प्रश्नांना उत्तर दिली. आपल्या विद्यार्थ्यांनी अतिशय आत्मविश्वासाने केलेलं सादरीकरण पाहून पालकांना या उपक्रमाचं महत्त्व लक्षात आलं. याबद्दल अनेक पालक, शिक्षक यांनी या उपक्रमास खंबीरपणे पाठिंबा देणाऱ्या संस्थेच्या अध्यक्षा डॉक्टर मेघनाताई कोरे यांचं प्रत्यक्ष अप्रत्यक्षरित्या भेटून मनपूर्वक आभार मानले. आनंदनगरीचे वैशिष्ट्य: खाजगी शैक्षणिक संस्थेकडून आयोजित केलेला राज्यातील पहिलाच आणि भव्य प्रदर्शन. भाषा मराठी, हिंदी, इंग्रजी विभागातील शैक्षणिक साहित्याचे प्रभावी पद्धतीने सादरीकरण. सांगली शहर परिसरातील शाळातील हजारो विद्यार्थी, अनेक शिक्षक व शेकडो पालकांची प्रदर्शनास भेट. सर्वच्या सर्व विषयांची शैक्षणिक साहित्य निर्मिणारी राज्यातील पहिलीच संस्था. रोबोटिक्स प्रकल्पाचं कुतूहल. जनसुराज्य युवा शक्तीचे अध्यक्ष श्री समित कदम यांच्या हस्ते प्रदर्शनाचं उद्घाटन झालं. मनपा शिक्षण मंडळाचे प्रशासकीय अधिकारी श्री रामचंद्र टोणे तसेच संस्थेचे उपाध्यक्ष श्री हनुमंत पवार, सचिव अस्लम फरास, मुख्याध्यापक पूजा कुलकर्णी, संजय शितोळे, सुभाष कांबळे, वर्षा जोशी व उपमुख्याध्यापक श्री बाळकृष्ण पाटील यावेळी उपस्थित होते. संस्थेचे समन्वयक श्री अर्जुन कोळी, राष्ट्रपती पुरस्कार प्राप्त मुख्याध्यापक यांच्या मार्गदर्शनाखाली संस्थेच्या शाळांचे मुख्याध्यापक, उपमुख्याध्यापक, शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी यांच्या महिनाभराच्या नियोजनास प्रचंड यश मिळाल्याबद्दल संस्थेच्या अध्यक्षा डॉक्टर मेघनाताई कोरे यांनी सर्वांचं अभिनंदन केलं.
Drone is a small flying machine which Is controlled by remote and mobile. Remote and mobile. It is also called a mini helicopter or aeroplane without pilot. Camera drones are used to take pictures and videos from sky. Advanced drones can avoid obstacles, people following and returning home automatically. Powered by 3.7 V battery.
Yes, Okay.
Thank you. Types of
मेरा नाम है सोहम राजेंद्र. मेरा नाम है राजेश सूरज. हमारा स्कूल का नाम है राजू कोरे bright future public school, Sangli. हम दूसरी कक्षा में पढ़ते हैं. हमारा प्रोजेक्ट का नाम है वचन. शब्द के जिस रूप से एक या अनेक होने का पता चलता है, उसको वचन कहते हैं. वचन के दो प्रकार होते हैं, एक वचन, बहुवचन. एक वचन, शब्द को जिस रूप से एक का पता चलता है, उसको एक वचन कहते हैं. बहुवचन, शब्द के जिस रूप से उसके एक या अधिक होने का पता चलता है, उसी को बहुवचन कहते हैं. हाँ, चलिए आपको दिखाते हैं. लड़का, लड़के, मात्रा, मात्रे, बच्चा, बच्चे, बच्चे, घड़ी, घड़िया, तारे, तारे, पेंसिल, पेंसिलें.
सेना.
सिपाही, सेना, सेना.
सेना.
एज्युकेशन सोसायटी सांगली आयोजित शिक्षणाची आनंदनगरी...पालकांसाठी रिक्वेस्ट आहे, सर्व विद्यार्थी.
आंखें.
In this year we can started next education. In this next education we can started computer AI, means robotics, and this exhibition students are created different types of projects. First standard making parts of computer, second standard making 3D keyboard, input process output, drone, and multiple we can project done in this exhibition.